नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथे मटकीची रस्सा भाजी बनवलेली आहे. अगदी झटपट अशी बनवून तयार होते आणि जास्त वाटण वगैरे करायची काहीच गरज नाही. जे रेग्युलर आपलं घरातलं साहित्य आहे त्यापासून आणि घरातले काही मसाले आहेत घरगुती मसाले तेच ॲड करायचे आहेत आणि अगदी खायलासुद्धा खूप छान झणझणीत अशी आपली ही मटकी रस्सा भाजी बनवून तयार होते. त्यासाठी ना मी इथे तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांद्यावरची साल काढून घ्यायची आणि कांद्यांना मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही कांदे कट करून झालेले आहेत आणि मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला मोठ्या आकारामध्येच कट करून घ्यायचं आहे आणि दोन ना मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. गॅसवरती ना मी कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक अर्धा चमचा तेल ॲड करायचं आहे. तेलामध्ये ना मी इथे कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही तेल ॲड केलेलं आहे कढईमध्ये आणि कांदा परतून घेते. तर इथे कांदा बघू शकता तुम्ही कांदा छान परतून झालेला आहे लालसर होईपर्यंत. त्यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड करायचा आणि हिरवी मिरचीसुद्धा ॲड करायचं आहे आणि एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर टोमॅटो मऊ होईपर्यंत आणि इथे बघू शकता मऊ झालेला आहे. तर मी इथे गॅस बंद करते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा, एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि जिरे वाटून घ्यायचे. वाटून झाल्यानंतर ते मी साईडला ठेवते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना इथं कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करायची आणि मी तर रात्रभर भिजत ठेवलेले मटकी आहेत त्यातली थोडीशी मटकी घ्यायची, तीही मिक्सरमधून दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर मटकी का बरं वाटून घ्यायचं आहे, तर मटकी वाटून घेतल्यामुळे ना भाजीला एक छान घटसरपणा येतो आणि मटकीचं जे काही गुणधर्म असतात ते त्या भाजीमध्ये छान उतरून जातात आणि भाजीला छान चव येते. तर अशा पद्धतीने ते वाटून झालेलं आहे. तरी ते गॅसवरती मी कढई ठेवलं, त्यामध्ये दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये एक अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आणि जे आपण कोथिंबीर, अद्रक आणि लसणाचं जे पेस्ट केलं ते परतून घ्यायचं. मग कांदा टोमॅटोची पेस्ट परतून घ्यायची आणि इथं मसाले ॲड केलेले आहेत. घरगुती धने पावडर आहे, घरगुती काळा मसाला आहे, गरम मसाला आहे, हळद आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाले ग्रेव्हीमध्ये आणि इथं आपण जे मटकी मिक्सरमधून वाटून काढली होती ती मटकीसुद्धा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला प्लेट झाकून वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन ते तीन मिनटं छान परतून घेते आणि इथे प्लेट झाकून आपल्याला वाटून घ्याय वाफवून घ्यायचं आहे. तर इथं जे मटकी आहेत ना ते भिजत ठेवलेले रात्रभर तेही मिक्स करून घ्यायचे, छान मिक्स करायचे ग्रेव्हीमध्ये आणि एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला प्लेट झाकून वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी प्लेट झाकून वाफवून घेते आणि इथं दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, छान तेल सुटलेलं आहे साईडला. आणि त्यामध्ये ना मी इथं तुम्हाला जेवढे पातळ ग्रेव्ही हवी तेवढी तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाणी गरम पाणीच ॲड करायचं, कधी पण आपण ग्रेव्हीची भाज्या करतो ना तेव्हा गरम पाणीच ॲड करायचं, त्यामुळे गरम पाण्यामुळे ना भाजीला खूप छान चव येते. तर इथं वरून चवीनुसार मीठ आणि भाजी छान उकळल्यानंतर मी इथे मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही मस्त झणझणीत अशी आपली मटकीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही रस्सा भाजी तुम्ही चपातीसोबत म्हणा, भाकरीसोबत वगैरे खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.